नमस्कार, तुम्हा सर्वांचे S S Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण वटपौर्णिमा मराठी उखाणे पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. वृक्षाच्या छायेत वनदेवी घेते विसावा, रावांचं नाव घेते सर्वांचा आशीर्वाद असावा. वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा. वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा, रावांची मी आयुष्यभर करेन सेवा. कळत नाही माझेच मला आहे स्वप्न की भास. कळत नाही माझेच मला आहे स्वप्न की भास, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. शहाजहानने मुमताजसाठी बांधला महाल ताज. शहाजहानने मुमताजसाठी बांधला महाल ताज, रावांचे नाव घेते वटपौर्णिमा आहे आज. गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. देव बनवतो साता जन्माची गाठ. देव बनवतो साता जन्माची गाठ, रावांच्या दीर्घायुष्यासाठी वडाला मारते फेरे सात. रावांसोबत असा संसार राहू दे सुखाचा, सण आहे आज वटपौर्णिमेचा. सुवासिनींचा मेळ जमला वटपौर्णिमेसाठी. सुवासिनींचा मेळ जमला वटपौर्णिमेसाठी, रावांचे नाव घेऊन निघाले मी वडाच्या पूजेसाठी. वडाची पूजा करते ठेवून निर्मळ मन. वडाची पूजा करते ठेवून निर्मळ मन, रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. आज आहे वटपौर्णिमा ठेवलाय मी उपवास. आज आहे वटपौर्णिमा ठेवलाय मी उपवास, रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाखातर खास. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभार. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना वटसावित्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.